मराठा आरक्षणासाठी मुंबईकडे निघालेल्या आंदोलक मराठा बांधवांचे 25 जानेवारी रोजी दुपारचे जेवण पनवेल येथे होईल. या जेवणाची जबाबदारी raigad जिल्हा सकल मराठा समाजानं उचलली आहे. त्यासाठी तालुकावार बैठक घेतल्या जात आहे. 10 लाख मराठा आंदोलक येतील अशा अंदाजाने भाकरी, भाजी आणि पुलाव याची व्यवस्था केली जाणार आहे. घराघरातून भाकऱ्या तयार केल्या जाणार असून त्या स्वयंसेवकांमार्फत वितरित केल्या जाणार आहे. त्यासाठीचं नियोजन केलं जात आहे.
आज मराठा संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या अंतिम लढाईसाठी आंतरवाली सराटीतून पायी निघालेले आहेत आणि 26 तारखेला ते mumbai येथे आझाद मैदानाला येणार आहेत आणि तिथे आमरण उपोषण करणार आहेत. पण raigad जिल्ह्यामध्ये त्यांचं 25 तारखेला दुपारी आगमन होणार आहे 12 वाजता आणि तिथे येणाऱ्या महाराष्ट्रातले जेवढे बांधव येणार आहेत त्या बांधवांची भोजनाची व्यवस्था raigad जिल्ह्याला करायची आहे. आणि म्हणून आम्ही कालपासून raigad जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यात जाऊन, म्हणजे काल पनवेल येथे बैठक झाली, शहरांमध्ये बैठक झाली, आज सुधागड पालीला सकाळी दुपारी बैठक झाली, आता कर्जत येथे होत आहे, 6 वाजता खालापूरला होणार आहे. प्रत्येक तालुक्यातून म्हणजे कर्जत तालुक्यातून 1 लाख लोकांची व्यवस्था होणार आहे, खालापूर तालुक्यातून 1 लाख लोकांची व्यवस्था होणार आहे, पनवेल तालुक्यातून जवळजवळ आम्ही 2 लाख लोकांची व्यवस्था करतोय. आणि इतर म्हणजे येणारा जो बांधव आहे त्यांना आम्ही 1-2 भाकरी तरी, कारण आमच्या माय भगिनी स्वतः भाकरी बनवून देणार आहेत, कारण आमच्या मराठा समाजाचे बांधव ज्यावेळेस महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून मुंबईला जायला येत आहेत तर आम्ही आमच्या प्रत्येक गावातून प्रत्येक घरातून 10 भाकरी आणि चटणी अशी आम्ही आमच्या बांधवाला देणार आहोत. आणि पुढे.